नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सेकंड इनिंग्ज ऑफ लाईफमध्ये. आज आपण Goa सिरीज ट्रिपमधील या व्हिडिओमध्ये Candolim बीचकडे निघालो आहोत. Goa म्हटले की सर्वप्रथम आपणास त्या ठिकाणचे बीच, समुद्र, वाळूचा किनारा याच गोष्टी आठवतात. तर Candolim beach हे सुद्धा गोव्यातील खूप सुंदर असे बीच आहे. भरपूर या ठिकाणी गर्दी असते लोकांची. उथळ बीच असल्यामुळे या ठिकाणी या बीचवर भरपूर लोक एन्जॉय करतात. वेगवेगळे स्पोर्ट्ससुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहेत. सुंदर असे दृश्य आहे. सेक्युरिटीसुद्धा या ठिकाणी असते नेहमी. खूप सुंदर अशा या लाटा, एकदम छान असे Candolim बीचचे हे दृश्य आहे. इथे आल्यानंतर वाटतं की जणू काही वेळ थांबला आहे. समुद्रांच्या लाटांचा आवाज आणि लोकांच्या चेहऱ्यावरील आनंद. खूप सुंदर असे गोव्याचे हे निसर्ग सौंदर्य आहे. खूप सुंदर असा हा अनुभव आहे. Goa बीचवरून घेतलेला सुंदर असा सेकंड इनिंग्ज ऑफ लाईफमधील हा अनुभव. या ठिकाणी आम्ही तिखट मीठ लावलेल्या कच्च्या कैरीचा सुद्धा आस्वाद घेतला आणि आता आपण निघालो आहोत Sinquerim बीचकडे. गोव्याच्या रोडवरून बाजूला असणारे हे स्टॉल्स, भरपूर व्हरायटीज असतात या ठिकाणी. आणि हे आहे ताज फोर्ट अगोडा रिसॉर्ट. Sinquerim बीचला लागून असणारे हे खूप सुंदर असे रिसॉर्ट आहे. आणि हे आहे Sinquerim बीचचे सौंदर्य.
एकदम शांत आणि कमी गर्दीचा बीच आहे हा. या ठिकाणी जास्त गर्दी नसते. समुद्राच्या लाटा, पक्ष्यांचा येणारा आवाज आणि एक निवांत असे वातावरण. या ठिकाणची असणारी ही वेगळीच जादू आहे. हे आहे ताज फोर्ट अगोडा रिसॉर्ट. ह्याला लागूनच असणारे ह्या बीचला खूप सुंदर असे हे रिसॉर्ट आहे. लोक या समुद्राचा, ह्या बीचचा खूप छान असा आनंद घेत आहेत. गोव्याच्या बीचला लागून असणारे हे स्ट्रीट शॉप्स आहेत. जणू काही एकदम रंगबिरंगी असं हे जगच आहे. भरपूर प्रकारच्या व्हरायटीज या ठिकाणी मिळतात. सुंदर ड्रेसेस, हॅट्स, पर्स, शूज आणि भरपूर आकर्षक असे ॲक्सेसरीज या ठिकाणी मिळतात. वेगवेगळ्या कलरमध्ये, व्हरायटीजमध्ये. हॅट्स खूप सुंदर अशा या ठिकाणी आपल्याला दिसून येतात.
या ठिकाणी शॉपिंग करताना केवळ आपण वस्तूच घेत नाही, तर त्या ठिकाणचा आनंद, त्या लोकांचा उत्साह आणि गोव्याची कलरफुल एनर्जी सगळंच अनुभवतो. त्यानंतर या ठिकाणी जवळच असणारे वाडो रेस्टॉरंटमध्ये आम्ही जेवण केले. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही या ठिकाणी हिलरॉक हॉटेलमध्ये लंच करण्यासाठी आलो. खूप छान असे हे रेस्टॉरंट आहे. गोव्याला आल्यानंतर एकदा तरी आम्ही या ठिकाणी येऊन जेवण करतो. खूप छान फिश मिळतात वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये आणि टेस्टी आणि फ्रेश. आणि हा तिथून दिसणारा निसर्गरम्य असे असे वातावरण. येथे हिलरॉक हॉटेलमध्ये सर्वांना परवडतील अशा रेटमध्ये रूम्स अवेलेबल आहे. रूमच्या समोर असणारी ही गार्डन आहे, पूर्ण समोर असणारे हे स्विमिंग पूल आहे मोठे. इथून दिसणारा हा सुंदर असा व्ह्यू आहे. खाडी आहे या ठिकाणी.
सूर्याचं सनसेट इथं हा पॉइंट आहे सनसेटचा.
संध्याकाळी सनसेट दिसतोय.
संध्याकाळी सनसेट दिसतो.
ते कोणतं गाव आहे?
हिलरॉक हिलरॉक
ठिकाण बोल.
टेरेकोलच्या बाजूला.
टेरेकोल किल्ल्याच्या बा- टेरेकोल किल्ल्याच्या बाजूलाच असणारे हे रेस्टॉरंट आहे.
सुंदर असा व्ह्यू आहे.
ही ferry boat आहे. बघूया आपण जाताना जर आपल्याला
पाऊस नसेल तर आपण फेरी बोट करू.
पाऊस नसेल तर आपल्याला फेरी बोटमध्ये आपण जाऊ शकतो.
चल खाना है वहाँ दिखाओ इधर.
या ठिकाणचे आता मासे बघा, फेमस असे मासे, एकदम फ्रेश आणि
Tiger prawns raw fry.
अप्रतिम टेस्ट आहे. हिल रॉकवरून परत येताना पाऊस नसल्यामुळे आम्हाला Ferry ride करता आली. फेरी राईडचा अनुभवसुद्धा आम्ही या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहोत. खूप छान असा हा अनुभव होता. आमची गाडी आत बोटमध्ये ठेवून बोटमधून आम्ही मस्तपैकी Ferry ride घेऊन दुसऱ्या किनाऱ्यावर गेलो. खूप सुंदर असा हा अनुभव होता. समुद्राच्या लाटावर हळूहळू पुढे सरकणारी ही फेरी, थंड वाऱ्याची झुळूक, लाटांचा मंद असा आवाज आणि आसपासचं निसर्ग सौंदर्य, मन अगदी प्रसन्न होऊन गेले. खूप छान. या ठिकाणी आम्ही दुसऱ्या किनाऱ्यावर येऊन पोहोचलो.
गाडी जाताना मागं काढतो. काय काढतोय?
He's shooting our video. Smile and enter.
आता इथेच संपतो आमचा हा सुंदर Goa trip series. प्रत्येक किनारा, प्रत्येक लाट आणि प्रत्येक क्षण मनात कायमचा साठवून ठेवावा असा हा अनुभव होता. तुमचे सगळ्यांचं प्रेम आणि साथीसाठी मनापासून धन्यवाद. आपले पाचशे सबस्क्रायबर्स पूर्ण होत आले आहेत. प्रत्येक इनिंगमध्ये काहीतरी नवीन अनुभवायचं आणि तो अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवायचा, हेच आपले सेकंड इनिंग्स ऑफ लाईफचे ध्येय आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नव्या ठिकाणी नव्या कहाणीसोबत. तोपर्यंत टेक केअर.